उद्याच्या गुरुवार पासून या पाच राशींवर होणार स्वामी कृपा मिठाई घेऊन तयार रहा. मित्रांनो, राशिभविष्य सदरामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा दिवस श्री स्वामी समर्थांच्या अपरंपार कृपेने सुरू होत आहे आणि विशेष म्हणजे आज पाच राशींसाठी अतिशय शुभदायक योग निर्माण झालेले आहेत. आज या पाच राशीतील लोकांनी हाती घेतलेले प्रत्येक काम सफल होईल. अनेक दिवसांपासून रखडलेला कोर्टाचा निकाल त्यांच्या बाजूने लागेल. नोकरीसंबंधी उत्तम संधी उपलब्ध होतील आणि त्याचा ते सोने करतील. समाजामध्ये प्रतिष्ठा, मानसन्मान वाढेल, विवाहयोग जुळतील, नोकरीनिमित्त परदेश दौरा होईल आणि त्या दौऱ्यातही ते यशस्वी ठरतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अतिशय शुभ असून त्यांच्या प्रयत्नांना तेज मिळेल. एकूणच या राशींसाठी आजचा दिवस उत्साहपूर्ण, आनंददायी आणि समाधान देणारा असेल. बाकीच्या राशींसाठी दिवस काहीसा मध्यम स्वरूपाचा असेल, परंतु प्रयत्न आणि संयम कायम ठेवला तर दिवस सकारात्मक बनू शकतो. आजच्या दिवसाची सुरुवात पंचांगानुसार कशी असेल, कोणत्या ग्रहांची स्थिती कशाप्रकारे परिणाम घडवेल हे जाणून घेत असताना आपण मेष राशीकडे पाहू. मेष राशीतील लोकांनी आज आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, कारण अत्यंत व्यस्त वेळापत्रक असूनही आरोग्य सामान्य राहील, परंतु त्याकडे दुर्लक्ष केल्यास त्रास होऊ शकतो. भाऊ-बहिणीमुळे आर्थिक लाभाची शक्यता आहे. घरातील जवळच्या माणसांशी वाद टाळा, कारण लहान सहान बोलणं मोठ्या वादाला कारणीभूत ठरू शकतं.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
प्रिय व्यक्तीचा सहवास मिळाल्यामुळे मनात रिक्तता निर्माण होऊ शकते. ऑफिसमध्येही मन लागत नाही असे वाटेल, कारण काही दुविधा मनात सतत ठाण मांडून बसतील. आज तुम्हाला नवीन पुस्तक वाचनाची इच्छा होऊ शकते आणि त्यामुळे मानसिक शांती मिळेल. मात्र मानसिक तणावामुळे जोडीदारासोबत किरकोळ कारणावरून वाद वाढण्याची शक्यता आहे. वृषभ राशीच्या लोकांनी भावनिक पातळीवर स्वतःला मजबूत ठेवले पाहिजे, कारण आज संवेदनशीलता अधिक असेल. काही परिस्थिती तुम्हाला दुखावू शकतात, त्यामुळे सावधगिरी बाळगा. घरातून बाहेर पडताना मोठ्यांचा आशीर्वाद घेतल्यास धनलाभाची शक्यता आहे. आजचा दिवस पालकांशी संवाद साधण्यासाठी अतिशय अनुकूल आहे. प्रिय व्यक्तीपासून दूर राहणे कठीण वाटेल आणि निर्णय प्रक्रियेत आज तुम्हाला अंतिम टप्पा गाठता येईल.
मात्र दिवसाच्या शेवटी घरातील कुणाशी तरी किरकोळ वाद निर्माण होऊ शकतो. जोडीदाराला काही गोष्ट न सांगितल्याने गैरसमज होऊ शकतो, त्यामुळे संवाद महत्त्वाचा. मिथुन राशीतील व्यक्तींना आज एखाद्या खास व्यक्तीची उणीव तीव्रतेने जाणवेल. खर्च अचानक वाढण्यामुळे मनात अस्वस्थता येईल. मुलांच्या प्रगतीसाठी दिलेला सल्ला त्यांच्या भविष्यासाठी महत्त्वाचा ठरेल. आज काही अपयशातून मोठा धडा शिकता येईल. कार्यालयात वरिष्ठांचा आणि सहकाऱ्यांचा उत्तम पाठिंबा मिळेल. व्यापारी लोक कुटुंबाबरोबर वेळ घालवणे पसंत करतील. जोडीदाराच्या वागण्याचा परिणाम तुमच्या व्यावसायिक आयुष्यावर होऊ शकतो. कर्क राशीतील लोकांनी स्वतःची निंदा न करता सकारात्मकता ठेवली पाहिजे. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि घरात काही प्रसंगामुळे भावना उचंबळून येतील. प्रणयासाठी अनुकूल दिवस असून प्रिय व्यक्तीला वेळ देता येईल. पार्कमध्ये फेरफटका मारताना कुणाशी तरी वाद होण्याची शक्यता आहे. जोडीदारामुळे जीवनातील सुंदर क्षण पुन्हा आठवतील. सिंह राशीसाठी आज आरोग्य महत्त्वाचं असून खाण्यापिण्यात काळजी घेणे गरजेचं आहे. घरात, नोकरीत आणि व्यवसायात प्रगतीची चिन्हे आहेत. तातडीचा प्रवासही लाभदायक ठरेल. स्वतःबद्दल आत्मचिंतन करण्यासाठी हा दिवस उत्तम आहे. जोडीदाराच्या सहवासामुळे तुम्हाला आज आनंद जाणवेल. कन्या राशीतील व्यक्तींनी सर्वांना मदत करण्याच्या ओढीमध्ये स्वतःला थकवून घेऊ नये. आर्थिक परिस्थिती संध्याकाळपर्यंत सुधारेल. प्रिय व्यक्तीच्या शब्दांनी मनाला त्रास होऊ शकतो. कोणालाही शब्द देताना विचारपूर्वक निर्णय घ्या. अचानक सुट्टी घेऊन कुटुंबासोबत वेळ घालवण्याची इच्छा होईल. वैवाहिक जीवनातील काही साईड इफेक्ट्स आज जाणवतील, पण तेही अनुभवाचा भाग आहे. तुला राशीतील लोकांनी मुलांसोबत वेळ घालवला तर मनातील ताण कमी होईल. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. प्रेमसंबंधांमध्ये उत्साह निर्माण होईल. ध्येय पूर्ण करण्यासाठी आजचा दिवस उत्तम आहे. मित्रांचा आधार लाभेल. जोडीदाराच्या प्रेमामुळे मन आनंदी होईल. वृश्चिक राशीतील लोकांनी समस्यांवर हस्तहस्त मात करण्याचा प्रयत्न करावा. खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आज कुटुंबियांसोबतचा वेळ अत्यंत संस्मरणीय ठरेल.
नवीन प्रेमप्रकरणाची शक्यता आहे, मात्र आपल्या गुप्त योजना इतरांना सांगू नका. जोडीदारावर खर्च वाढेल पण मनाला अपार आनंद मिळेल. धनु राशीतील लोकांनी कठीण परिस्थितीने घाबरून जाऊ नये. सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी झाल्यास मूड सुधारेल. जीवनसाथीच्या आरोग्यासाठी खर्च होईल, पण ते आवश्यक आहे. प्रेमसंबंध सुंदर वाटतील. भूतकाळातील कुणीतरी अचानक संपर्क साधू शकतो. दिवस रोमांसने भरलेला असेल. मकर राशीतील लोकांनी शांततेने दिवस घालवावा. घरातील ज्येष्ठांचे सल्ले उपयुक्त ठरतील. कुटुंबातील किरकोळ मुद्दे मोठे होऊ शकतात. प्रिय व्यक्तीशी मोकळेपणाने संवाद साधा. अनुभवी लोकांच्या सहवासातून भविष्याची दिशा स्पष्ट होईल. जोडीदारासोबत अबोलता संपून पुन्हा प्रेम खुलून येईल. कुंभ राशीतील लोकांनी मानसिक तणावावर नियंत्रण ठेवले पाहिजे. मोठ्यांचा आशीर्वाद लाभदायक ठरेल. प्रेमसंबंधात दिवस सुंदर असेल. गुंतवणुकीत नुकसान होण्याची शक्यता आहे. स्वतःसाठी वेळ काढल्यावर मन शांत होईल. संध्याकाळ जोडीदारासोबत खूप आनंददायी ठरेल. मीन राशीतील व्यक्ती आज त्यांच्या सकारात्मक दृष्टिकोनाने सर्वांना प्रभावित करतील. आर्थिक लाभ होईल. वादविवाद टाळा. प्रेमासाठी आजचा दिवस अविस्मरणीय ठरेल. मुलांकडे जास्त लक्ष द्या. जोडीदारासोबत जुन्या आठवणींना उजाळा मिळेल.